नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धा क्रमांक 2मध्ये मी सौ. सुरेखा अण्णासो वाडकर, इचलकरंजी, माझी एक स्वरचित कविता सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे मराठीचा अभिमान. माय बोली माझी भाषा, मराठीचा अभिमान, पेरी शब्दात गोडवा, किती गाऊ गुणगान. माय बोली माझी भाषा, मराठीचा अभिमान, पेरी शब्दात गोडवा, किती गाऊ गुणगान. फुटे अंकुर भाषेला, गोडी येई अमृताची, किती करावे कौतुक ओव्या अभंग काव्याची. फुटे अंकुर भाषेला, गोडी येई अमृताची, किती करावे कौतुक ओव्या अभंग काव्याची. भक्ती रंग उधळण आले जगी रामायण, भक्ती रंग उधळण आले जगी रामायण. ग्रंथ आणूनी जगती केले पवित्र पावन, ग्रंथ आणूनी जगती केले पवित्र पावन. शब्द झाले मधुर, कथा कादंबरी फुले, पोवाड्याच्या गायनात महाराष्ट्र सारा डुले. शब्द झाले मधुर, कथा कादंबरी फुले, पोवाड्याच्या गायनात महाराष्ट्र सारा डुले. लळा मराठी भाषेचा मनोमनी रुजवावा, अंतरात ठेवून या शब्दातून फुलवावा. लळा मराठी भाषेचा मनोमनी रुजवावा, अंतरात ठेवून या शब्दातून फुलवावा. शब्दा शब्दात दिसतो दिव्य शब्द अलंकार, ग्रंथ संपदा सोडते मुखी अमृताची धार. शब्दा शब्दात दिसतो दिव्य शब्द अलंकार, ग्रंथ संपदा सोडते मुखी अमृताची धार. ज्ञानमळा फुलवावा नित्य माझ्या मराठीत, शब्द सुमने गुंफुनी करू तिला सुगंधित. ज्ञानमळा फुलवावा नित्य माझ्या मराठीत, शब्द सुमने गुंफुनी करू तिला सुगंधित, करू तिला सुगंधित, करू तिला सुगंधित, करू तिला सुगंधित, करू तिला सुगंधित. माय बोली माझी भाषा मराठीचा अभिमान, पेरी शब्दात गोडवा किती गाऊ गुणगान, पेरी शब्दात गोडवा किती गाऊ गुणगान. धन्यवाद.